आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यात पहिली ते नववीच्या परीक्षा एकाच वेळी शैक्षणिक येत्या पहिली ते नववीच्या विद्यार्थ्याचे वे परीक्षा वेळापत्रक जाहीर. पहा केव्हा होणार परीक्षा सहा मार्च दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्यातील शाळांमध्ये येत्या पहिली ते नववीमध्ये वर्गाच्या परीक्षा साधारणपणे मार्च अखेरीस अथवा एप्रिल महिन्यामध्ये शाळा स्तरावरून घेण्यात येतात. एप्रिल महिन्याच्या सुरुवातीस वार्षिक परीक्षा पूर्ण झाल्यास त्यानंतर कालावधीत शाळा सुरू असल्या तरी विद्यार्थी उपस्थित पुरेशी असत नाही. अशा पद्धतीने परीक्षांचे आयोजन वर्षाअखेर करण्याऐवजी लवकर केल्यामुळे विद्यार्थ्यांना अध्ययनासाठी मिळणारा कालावधी कमी होतो. प्रत्येक शाळेचे वेळापत्रक वेगवेगळे असल्याचे निदर्शनास येते. सबब राज्यातील सर्व शाळांमध्ये एकवाक्यता असावी व उपलब्धता वेळेचा उप पुरेपूर उपयोग विद्यार्थ्यांच्या अध्ययनासाठी व्हावा यासाठी राज्यातील शाळांमध्ये वर्षाअखेरीस घेण्यात येणारे मूल्यमापन एप्रिल महिन्याच्या उत्तरार्धात करण्याचे विचाराधीन आहे. राज्यातील शासकीय स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी अनुदानित शाळांमध्ये येत्या तिसरी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी नियतकालिक मूल्यांकन चा चाचण्याचे पी ए टी आयोजन करण्यात येत आहे. यास अनुसरून दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात पायाभूत चाचणी, संकलित मूल्यमापन चाचणी व पहिली व संकलित मूल्यमापन चाचणी दोन अशा तीन चाचण्यांचे आयोजन करण्यात येणार आहे. चालू शैक्षणिक वर्ष राज्यातील सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये येत्या पहिली ते नववीच्या वार्षिक परीक्षांच्या कालावधी समान ठेवण्यासाठी याद्वारे सूचना निर्गमित करण्यात येत आहेत. सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांसाठी वार्षिक परीक्षा व संकलित चाचणी दोन नियतकालिक मूल्यांकन चाचणी पी ए टी योजना आयोजनाबाबत वेळापत्रक खालीलप्रमाणे देण्यात येत आहे. राज्यात पहिली ते नववीपर्यंत अशा प्रकारचे वेळापत्रक राहणार आहे. आठ आठ एप्रिलपासून परीक्षा सुरू होणार आहे. संपूर्ण वेळापत्रक आपण पाहत आहोत आणि पू पूर्ण ही परीक्षा होणार आहे पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीसला. नियतकालिक मूल्य मूल्यांकन चाचणी पी ए टी सूचना संकलित मूल्यमापन दोनसाठी परीक्षेचे आयोजन शाळा स्तरावरून करण्यात येईल. तथापि त्यासाठी यासोबत दिलेल्या वेळापत्रकाचा वापर करण्यात यावा. शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तसेच खाजगी अनुदानित शाळांना पी ए टी अंतर्गत येत्या तिसरी ते नववीसाठी प्रथम भाषा गणित, तृतीय भाषा इंग्रजी या विषयासाठी संकलित मूल्य मूल्यमापन दोनच्या प्रश्नपत्रिका राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे या कार्यालयाकडून पुरवण्यात येतील. इतर व्यवस्थापनाच्या शाळांना सर्व प्रश्नपत्रिका शाळा स्तरावर तयार करण्या करावयाच्या आहेत. येत्या पहिली दुसरीसाठी सर्व विषयाच्या तिसरी ते नववी अन्य विषयाच्या संकलित चाचणी दोन लेखी परीक्षेच्या मूल प्रश्नपत्रिका शाळा स्तरावर विकसित करून प्रचलित पद्धतीनुसार मूल्यमापन करावे. येत्या नववीसाठी पी ए टी शिवाय अन्य विषयासाठी वेळापत्रक यासावेत सोबत देण्यात आलेला नाही, ते शाळा स्तरावर ठरविण्यात यावे. वेळापत्रकात नमूद न केलेल्या कला शिक्षण, कार्यानुभव, शारीरिक शिक्षण इत्यादी श्रेणी विषयाच्या मूल्यमापनाचे नियोजन शाळा स्तरावर करण्यात यावे.
या शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तसेच खाजगी अनुदानित शाळांना पी ए टी अंतर्गत पुरवण्यात येणाऱ्या प्रश्नपत्रिकाचा वापर शाळांना पी ए टी अंतर्गत पुरवण्यात येणाऱ्या प्रश्नपत्रिकेचा वापर करूनच त्या विषयाची संकलित चाचणी दोन घ्यावयाची आहे. इतर विषयासाठी शाळा स्तरावर प्रश्नपत्रिका तयार करून संकलित चाचणी दोन घेण्यात यावी. तथापि येत्या पाचवी ते आठवी वर्गासाठी वार्षिक परीक्षा शासन निर्णय सात बारा दोन हजार तेवीसमधील तरतुदीनुसार स्वतंत्रपणे शाळांनी सर्व विषयाच्या प्रश्नपत्रिका स्वतः तयार करून घ्या घ्यावयाची आहे. पी ए टी तीन अंतर्गत दिलेल्या प्रश्नपत्रिका वार्षिक परीक्षा म्हणून वापरता येणार नाही. टीप पाचवी ते आठवीमधील विद्यार्थ्यांना प्रथम भाषा गणित व तृतीय भाषा इंग्रजी या विषयासाठी दोन प्रश्नपत्रिका सोडवाव्या लागतील, ती त्यानुसार नियोजन करावे. येत्या पाचवी व आठवी वगळता अन्य इयत्ताकरता कोणत्याही विषयाची दुबार परीक्षा होणार नाही. शाळेच्या स्थानिक वेळेनुसार सकाळ सत्र, दुपार सत्र परीक्षेचे नियोजन करण्याचे स्वातंत्र्य शाळांना राहील. तथापि ह्यासोबत दिलेल्या वेळापत्रकानुसार त्या विषयाची परीक्षा त्याच तारखेस होईल याची दक्षता घ्यावी. तोंडी प्रात्यक्षिक परीक्षा त्या त्या दिवशी लेखी परीक्षेनंतर घेण्यात यावी. विद्यार्थी संख्या जास्त असेल तर दुसऱ्या दिवशी अथवा उपलब्ध वेळेनुसार घ्यावी. संकलित चाचणी दोनच्या कालावधीत शाळेतील सर्व विद्यार्थी उपस्थित राहतील याची दक्षता घ्यावी. एखादा विद्यार्थी त्या विषयाच्या परीक्षेच्या दिवशी गैरहजर असल्यास तो शाळेत हजर झा झालेल्या दिवशी त्याची परीक्षा घेण्यात यावी. राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमाच्या शाळांना निकाल महाराष्ट्र ध्वजारोहणानंतर दिनांक एक पाच दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करण्यात यावा. त्याचबरोबर दोन मे दोन हजार पंचवीसपासून सर्व शाळांना उन्हाळी सुट्टी सुरू होईल. सदर सूचना राज्य मंडळाव्यतिरिक्त अन्य मंडळाच्या शाळांना लागू असणार नाहीत. संकलित मूल्यमापन चाचणी दोन. संकलित मूल्यमापन चाचणी दोन आयोजनाची जबाबदारी जिल्हास्तरावर प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, शिक्षणाधिकारी प्राथमिक, माध्यमिक यांची असेल. त्यांनी सदर वेळापत्रक हे संबंधित सर्व शाळांच्या निदर्शनास येईल याची दक्षता घ्यावी. उपरोक्त नियोजनानुसार दिलेल्या वेळेत सर्व नमूद इयत्तांची चाचणी होईल याप्रमाणे नियोजन करण्याची जबाबदारी शाळेच्या मुख्याध्यापकाची असेल. तथापि अपवादात्मक किंवा स्थानिक परिस्थिती लक्षात घेऊन जबाबदारी पार पाडावी.